पंछी नदिया पवन के झोंके, कोई सरहद ना इन्हें रोके.
सोलापुरात शनिवारी सकाळी चार हुतात्मा चौकात एक अनोखा उपक्रम पार पडला. पक्ष्यांना पाणी ठेवण्यासाठीची तब्बल 1000 जलपात्र पाणपोई या संस्थेकडून मोफत वाटप करण्यात आली. खासदार प्रणिती शिंदे, आमदार सुभाष देशमुख, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते सोलापुरातील पक्षीप्रेमींसाठी ही जलपात्र वाटप करण्यात आली. अहमदाबाद येथील अंकुर इंडस्ट्रीज, सोलापुरातील लिटिल फ्लॉवर शाळेतील 1988च्या बॅचचे दहावीचे माजी विद्यार्थी आणि yes news Marathi यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम पार पडला. सकाळी 8 वाजता जलपात्र वाटण्यास सुरुवात झाली. हातोहात म्हणजेच 11:30 वाजेपर्यंत ही 1000 जलपात्र संपली. सोलापुरात पक्ष्यांसाठी जलपात्र दिली आहेत, त्यांना पाणी ठेवा म्हणजे Solapur चा पाण्याचा प्रश्न मिटेल असं मत सुभाष देशमुख यांनी व्यक्त करून उपक्रमास शुभेच्छा दिल्या.
घरात पाणी प्यायला नसेल एखाद्या दिवस 5 दिवसाला येईल, घरात महानगरपालिकेचं पाणी 5 दिवसाला येईल, पण पक्षाला मात्र आम्ही रोज पाणी पाजतो. हा, एवढं मात्र.
पक्षी पाणी पिल्यानंतर रोज पाणी येईल सोलापुरात, हे माझी गॅरंटी आहे.
त्या होरा साहेबाचा हेतू पण कळाला. बहुतेक होरा साहेबाला कळाला असेल सोलापूरकराला 5 दिवसाला एकदा पाणी येतंय, निदान ह्या पक्षाला पाणी पाजल्यावर त्याच्या पुण्याईनं रोज पाणी मिळेल अशी भावना आहे त्यांची. भावना चांगली आहे आणि मला वाटतं की ही भावना उदयास यावी आणि आम्हा सोलापूरकराला शुद्ध मुबलक पाणी मिळावं. पक्षावरती अधिकाधिक प्रेम करून पाणी पाजावं पक्षाला, पक्षाला पाणी पाजलं की नक्की पक्ष आपल्याला योग्यशीर न्याय देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
खासदार प्रणिती शिंदे यांनी देखील या पाणपोई उपक्रमाचं कौतुक केलं.
गुजरातवरून आलेले ज्यांनी हा उपक्रम आपल्या सोलापुरात आज सुरू करतायत. आपल्या इथे गरमी खूप होत असते आणि आता पारा सगळ्या चढलाय सगळीकडे. एक वर्ष आधी ह्याच वेळेस इलेक्शन होतं आणि 44-45 गाठलेलं, पण अशा सगळ्या वेळेस जे मुके प्राणी असतात त्यांचा कोणी विचार करत नसतो. तो हा उपक्रम तुम्ही हाती घेतला त्याबद्दल तुमच्या मनापासून शुभेच्छा देते. आणि अर्थात हे जे आज त्यांनी जे पॉट्स आणलेत ते म्हणाले ते गुजरातवरून, ते गुजरातच्या मातीचेच बनू शकतात. तर अर्थात तिकडे आपल्या गांधीजींची साबरमती च्या किनाऱ्याची ती माती आहे, कटाची ती माती आहे आणि त्याचं आज आपण सोलापुरात त्या उपक्रमाचं उद्घाटन करत आहोत. पंछी नदिया पवन के झोके, कोई सरहद ना इन्हें रोके. आणि म्हणून तसंच आपल्यामध्ये पण कोणती सरहद नसायला पाहिजे आणि ह्याच पद्धतीत आपण सोलापूरच्या प्रगतीसाठी काम.
पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनीही पाणपोई उपक्रमाचं कौतुक केलं. पावसाळ्यात आपण मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करावं असा सल्ला देखील दिला.
मी माझ्या वाढदिवसानिमित्ताने मी वृक्षारोपण करतो. आज तेव्हापासून सुरू केले. आता 15 वर्षानंतर ते झाड बघितल्यानंतर खूप आनंद झाला. मोठं मोठं झाड झाले आणि तसेच आमचं रेसिडेंट बंगल्यामध्ये आणि हेडक्वार्टरमध्ये आम्ही आता 25,000च्या वरती आम्ही वृक्षारोपण केलेले आहे. खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे. सगळ्यांनी इथं येऊन करतात. गरीब लोकांना पण कधी कधी पाणी भेटत नाही, पक्षीला पाणी भेटत नाही. आणि तसेच आमचं पोलीस डिपार्टमेंट वतीने आम्ही वेगवेगळ्या तळागाळाच्या लोकांसाठी वेगवेगळ्या प्रोग्राम्स केले.
या कार्यक्रमात शिखर बँकेचे माजी संचालक अविनाश महागावकर, गिरीश दर्बी, मोहन डांगरे, भरत छेडा, राजू राठी, पत्रकार अविनाश कुलकर्णी, समाजसेवक वसंतराव जाधव, ॲडव्होकेट मंगला चिंचोळकर, हेमा चिंचोळकर, मधु आरसीद, आप्पासाहेब हुमनाबादकर, लिटल फ्लॉवर हायस्कूलच्या प्रिन्सिपल सिस्टर सिलीन, पद्माकर कुलकर्णी, उदय चाकोते, मेहबूब मुल्ला हे मान्यवर उपस्थित होते. हरळी प्लॉट योगासन मंडळाचे पदाधिकारी, पक्षीप्रेमी तसंच पर्यावरणप्रेमी नागरिकांनी रांगा लावून पक्ष्यांसाठीची ही जलपात्र घेतली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लिटल फ्लॉवरचे माजी विद्यार्थी, अंकुर इंडस्ट्रीजचे जितेंद्र व्होरा, द्वारका उपलप, रमेश रापेल्ली, वैभव सावंत, प्रशांत कांबळे, शिल्पा जोशी, प्रसाद कुलकर्णी, राजेश पाटील, डॉक्टर नितीन बलदवा, सतीश जाधव, उदय चाकोते, शिवाजी सुरवसे यांच्यासह येस न्यूज मराठीच्या टीमनं परिश्रम घेतले.
आज सकाळी 7 वाजल्यापासून हे कुंडी वितरणचं फ्री डिस्ट्रीब्युशनचं कार्यक्रम चालू केलं. नागरिकांचं चांगलं प्रतिसाद आलं आणि हे नागरिकांना एवढं चांगलं वाटलं की नागरिकांचं आम्हाला चांगलं प्रतिसाद मिळालं.
पक्ष्यांना पाण्याची उपलब्धी करून देणे हे फार मोठं काम आहे खरं तर पर्यावरणाच्या दृष्टीने. एक वेळ तुम्ही खायला किंवा फिडिंगला दिलं नाही तरी चालेल, कारण पक्ष्यांना अन्न रेडीमेड देणे हे त्यांच्या भावी ह्याच्यावर परिणाम करतं.
मी पंकज वसंत बसमे, राहणार Solapur. मी रोज चिमण्यासाठी जवळजवळ 25 ठिकाणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आज पण इथं फ्री मिळते म्हणून मी आज येऊन घेऊन गेले. यांची उपक्रम एकदम चांगला आहे. यांचा उपक्रम मला मनापासून आवडला. यांना मनापासून धन्यवाद माझा.